नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुपरवायझर या पदासाठी परीक्षा दिलेला होता. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला कमेंट होते की आमच्या या या जिल्ह्याचे कधी निकाल लागणार आहे. तर एक महत्त्वाची मोठी अपडेट आहे, गुड न्यूज आहे. सुपरवायझर झेडपी रायगडचं या ठिकाणी निकाल लागलेला आहे. हे निकाल पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग या ठिकाणी वेळ न वाया घालवता रायगड या जिल्ह्याचे सुपरवायझर या पदाचे जे निकाल जाहीर झालेला आहे ते निकाल या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर या ठिकाणी जिल्हा परिषद Government of Maharashtra, date of test आहे एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी आपला पेपर संपन्न झालेला आहे. तुम्ही पाहू शकता रिक्वायरमेंट ऑफ सुपरवायझर या पदासाठी. बघा, या ठिकाणी कॅटेगरी आणि टोटल तुमच्यासमोर आहे. बघा, नव्वद पंचेचाळीस टक्के ऑफ दोनशे तुम्ही पाहू शकता. कॅटेगरी आहे S C, S T, V J A, N T B, N T C, N T D, S B C, O B C, E W S आणि ओपन अशा पद्धतीने या ठिकाणी कॅटेगरी आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला जो मार्कचा सिस्टीम होता तो सिस्टीम कशा पद्धतीने होता बघा, त्याचा पुन्हा एकदा आपण धावता आढावा घेऊया रायगड जिल्ह्याचे निकाल पाहण्या अगोदर. बघा, टेस्ट नेम्स ह्या फॉलोविंग मिनिंग्स. बघा, टेस्ट आपली कशी होती, कशा पद्धतीने होती. बघा, चार प्रकारामध्ये आपलं हा टेस्ट होता. एकूण मराठीसाठी एकूण क्वेश्चन होते पंचवीस, तर मार्क्स होते पन्नास. इंग्लिश विषयासाठी देखील सेम पॅटर्न होता, पंचवीस क्वेश्चन्स होते आणि गुण पन्नास. जनरल नॉलेजसाठी देखील तशाच पद्धतीने सेम पॅटर्न होता. बघा, पंचवीस क्वेश्चन होते आणि गुण पन्नास. रिझनिंग आणि न्यूमरिकल ॲबिलिटीसाठी देखील पंचवीस प्रश्न होते, एकूण पंचवीस क्वेश्चन्स होते आणि मार्क्स जे आहेत ते टोटल पन्नास होते. अशा पद्धतीने एकूणच आपला जो टोटल स्कोर होता पेपरचा तो दोनशे गुणाचा पेपर होता आणि शंभर क्वेश्चन जे होते ते होते. एकूणच बघा, अशा पद्धतीने आपला मार्कचा हा मार्क सिस्टीम होता. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपला जो पोस्ट होता रिक्वायरमेंट ऑफ सुपरवायझर जिल्हा परिषद रायगड या जिल्ह्याचं या ठिकाणी हे निकाल तुमच्यासमोर मी या ठिकाणी ठेवलेले आहे. बघा, या ठिकाणी एस सीचं निकाल किती लागलेला आहे, ओ बी सीचं निकाल किती लागलेला आहे, ई डब्ल्यू एसचं किती लागलेला आहे तुम्ही पाहू शकता. तुमच्यासमोर या ठिकाणी ही यादी आहे. बघा, एकूणच बघा एस सीमध्ये एस सीमध्ये बघा कुठली विद्यार्थिनी आहे, मनीषा कांबळे ही विद्यार्थिनी एस सीमध्ये या विद्यार्थिनीला टोटल दोनशेपैकी एकशे साठ मार्क मिळवलेली आहे. बघा, तिची पर्सेंटेज स्कोर आहे. बघा, क्वालिफिकेशन एकूण तिला पर्सेंटेज आहे चव्वेचाळीस पॉईंट झिरो आठ, म्हणजे टोटल दोनशेपैकी या ठिकाणी एकशे साठ गुणाचा जो एस सी कॅटेगरीचा निकाल लागलेला आहे रायगड जिल्ह्याचे. दोन नंबरला तुम्ही पाहू शकता ओ बी सी विद्यार्थिनी कोण आहे बघा, रुपाली वरुळे ही विद्यार्थिनीने आहे. बघा बघा त्या विद्यार्थिनीला म्हणजे ओ बी सी या कॅटेगरीतून ती विद्यार्थिनीने आहे रुपाली रुपाली वरुले या विद्यार्थिनीचं देखील अभिनंदन. बघा, दोनशेपैकी एकशे चौपन्न मार्क घेऊन तिने आपल्या या कॅटेगरीमधून प्रथम आलेली आहे ओ बी सीमधून. बघा, तिचे पर्सेंटेज स्कोर जे आहे ते किती आहेत बघा, एकसष्ट पॉईंट तेहतीस एवढं पर्सेंटेज स्कोर आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो ई डब्ल्यू एसचा जो निकाल आहे रायगड जिल्ह्याचा तो किती लागलेला आहे. बघा, करिश्मा खाडे ही विद्यार्थिनीने आहे. बघा, ई डब्ल्यू एसचा जो निकाल आहे तो एकशे चौपन्न, म्हणजे या ठिकाणी ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस या दोन्हीही कॅटेगरीचा जो निकाल आहे तो एकशे चौपन्न एकशे चौपन्नला लागलेला आहे. आणि या विद्यार्थिनीला एकूण पर्सेंटेज आहेत बघा त्र्याहत्तर पॉईंट बत्तीस. बघा, टोटल अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस या दोन्हीचा निकाल एकशे चौपन्न लागलेला आहे दोनशेपैकी आणि एस सीचा जो निकाल आहे तो दोनशेपैकी एकशे साठ गुणाचा या ठिकाणी लागलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी हा निकाल लागलेला आहे. तुमच्यासमोर या ठिकाणी निकाल आहे, तुम्ही निकाल पाहू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी हे विद्यार्थी या ठिकाणी यश संपादन केलेले आहेत. पुनश्च एकदा सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. जे विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नाही त्या विद्यार्थ्या त्या विद्यार्थ्यांसाठी एक खूप महत्त्वाची अशी सूचना आहे की पुन्हा भरती निघणार आहे, खूप मोठी भरती निघणार आहे सुपरवायझर या पदासाठी. त्यामुळे तुम्ही खचून न जाता आपल्या या चॅनलच्या माध्यमातून अपडेट राहा, जेणेकरून लवकरच आम्ही संभाव्य सराव प्रश्नसंच या ठिकाणी सुरू करणार आहोत. त्यामुळे हार न जाता केवळ या पिरियडमध्ये तुम्ही अभ्यासाला लागा, जेणेकरून तुम्हाला देखील नक्कीच यश मिळवता येणार आहे. त्यामुळे जे झालं ते झालं. पुन्हा एकदा सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप अभिनंदन. तुम्ही देखील त्यांच्या साईटवरती जाऊन रायगड या जिल्ह्याचे तुम्ही या ठिकाणी जाऊन रिझल्ट पाहू शकता. तुम्हाला देखील किती मार्क्स पडलेले आहेत ते चेक करा व पुढच्या वेळेस त्याच्यामध्ये सुधारणा करा. एवढंच या ठिकाणी आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो. भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.